जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी यांची जी देवीय ऊर्जा आहे, ज्यास संचार वार संबोधल्या जातं, याची सत्यता विश्वासार्हता वाढावी म्हणून मी महाराष्ट्रातील देवी भक्तांना, माता भगिनींना असं सांगू इच्छितो, जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला देवी प्रसन्न आहे, तुम्हाला हातावरती ताट परडी घ्यावी लागेल असं सांगितलं असता मी महाराष्ट्रातील जनतेला असं सांगू इच्छितो की तुळजापूर या ठिकाणी मातेचं जे शक्तिपीठ आहे, या शक्तिपीठावर तुम्ही दर्शनाला गेल्यानंतर मातेची जी देवीय ऊर्जा, संचार वारं ज्याला संबोधल्या जातं, ही ऊर्जा तुमच्या अंगात तुळजापूर या ठिकाणी आली तरच तुम्हाला भवानी मातेची ताट परडी हातावरती घेता येईल. मी ही माहिती एवढ्यासाठीच देत आहे की तुळजापूर या ठिकाणी मी दर्शनाला गेल्यानंतर मी जे प्रत्यक्ष पाहिलेलं आहे की मातेच्या मंदिरामध्ये सहजासहजी कुणालाही संचार वारं येत नाहीये, ही मी प्रत्यक्ष पाहिलेली गोष्ट आहे. आणि गावोगावी जी मातेची ताट परडी यांची जी काही संख्या आहे त्याच्यावरून मला असं वाटत आहे की कित्येक माता भगिनींना काही स्वार्थी लबाड लोकांनी विनाकारण तुम्हाला देवी प्रसन्न आहे म्हणून भवानी मातेची ताट परडी हातावरती घ्यायला भाग पाडलेलं आहे. जर तुम्हाला नवीन देवीय ऊर्जा प्राप्त असेल तर तुम्ही तुळजापूर या ठिकाणी सर्वप्रथम दर्शनाला गेल्यानंतर ही माता तुमच्या शरीरावरती थोडाफार तरी त्यांच्या ऊर्जेचा प्रभाव टाकते. माता भगिनींच्या डोळ्यामधून अश्रू येणे, त्यांना अशक्तपणा आल्यासारखं वाटणे किंवा अंगातील जो काही संचार वारा आहे याचा उचकारा तुम्हाला आला तरच तुम्ही भवानी मातेची ताट परडी हातावरती घेऊ शकता. मी आई जगदंबेची गेल्या 6 वर्षापासून साधना करत आहे. मातेची जी ऊर्जा आहे, संचार वारं याची विश्वासार्हता खूप मोठी आहे. पण आज काही स्वार्थी लोक मातेच्या या संचार वारं या ऊर्जेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. म्हणून मी महाराष्ट्रातील देवी भक्तांना, माता भगिनींना असं सांगू इच्छितो, एखादी प्रभावी देवीय ऊर्जा तुम्हाला प्रसन्न झाल्यानंतर ही देवीय ऊर्जा अंगातून कधीही निघून जात नाहीये. आज महाराष्ट्रातील कित्येक माता भगिनींची अशी परिस्थिती आहे, हातावरती ताट परडी आहे परंतु अंगामध्ये देवीय ऊर्जा संचार वारच येत नाहीये. म्हणून जर तुम्हाला भवानी माता प्रसन्न आहे असं सांगून जर तुम्हाला कोणी हातावरती ताट परडी घ्यायला लावत असेल तर सर्वप्रथम तुम्हाला हातावरती ताट परडी घेण्याची गडबड करण्याची आवश्यकता नाहीये. जी ऊर्जा प्राप्त झालेली आहे ही आपल्या अंगामध्ये किमान 6 महिने तरी टिकून राहते आहे का हे पाहावं आणि मगच तुम्ही साधना क्षेत्रामध्ये आई जगदंबेचं वाऱ्याचं संचाराचं नाव करण्यासाठी यावं. मी ही माहिती महाराष्ट्रातील जनतेला एवढ्यासाठीच देत आहे की मला मातेच्या ऊर्जेचं ताटाचं नाव करून दाखवायचं आहे. मातेने जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे की माझी जी ऊर्जा आहे या ऊर्जेची विश्वासार्हता लोकांपतोर तू पोचव आणि माझ्या ताटाचं नाव करून दाखव. ही जबाबदारी हा देवी भक्त भविष्यात खूप सक्षमपणे पार पाडेल. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.